आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
या असल्या नोटीसींना मी भीक घालत नाही. अरे मी अशा रोज 100 शिव्या देईन अजितदादा पवारांना. अजितदादा पवार, तुम्ही महाजातीयवादी आहात. जेलमध्ये टाका, काळ फासा, काही करा, आम्ही तयार आहोत. ओबीसीच्या प्रश्नासाठी, ओबीसीच्या विद्यार्थ्यांसाठी जीव गेला तरी बेहतर. या असल्या नोटीसींना मी भीक घालत नाही. गेल्या 20 वर्षाच्या कालावधीमध्ये असे अनेक गुन्हे वगैरे ह्या गोष्टींचा मला सराव झालेला आहे. मुळात ओबीसीच्या प्रश्नावरती आंदोलन उभं करत असताना ओबीसीच्या विद्यार्थ्यांच्या प्रश्नावरती ज्या ज्यावेळी आम्ही प्रश्न उपस्थित केलेले आहेत, या प्रश्नांचा जाब आम्ही इथल्या अजितदादा पवारांना विचारत आहोत. म्हणून जर मला कोण नोटीस काढत असेल तर अशा नोटीशीला उत्तर द्यायला मी त्यांना बांधील नाही. आणि ओबीसीच्या प्रश्नावर काम करत असताना अजितदादा पवारांच्या या चेल्या चपाट्यांनी मला मारहाण केली, मला माझी गाडी अडवली, मला काहीही केलं तरी हा Laxman Hake अजिबात थांबणार नाही आणि नोटिशीला उत्तर द्यायचा तर सवालच उपलब्ध होत नाही.
तुम्ही माफी मागणार नाही?
अजिबात मागणार नाही. अजितदादा पवार धरणवीर, अरे शेतकऱ्यांना अमृत पाजणारा हा अजितदादा पवार, उठ सूट आयला मायला म्हणणारा अजितदादा पवार, ह्यांना कोणी नैतिक अधिकार दिला हो आम्हाला नोटिशी काढायचा? अरे मी अशा रोज 100 शिव्या देईन अजितदादा पवारांना, जोपर्यंत आमच्या ओबीसीच्या पोरांचा गव्हर्नमेंट रिझोल्युशनद्वारे तुम्ही जी हमी दिलेली आहे, जे सारथीला तेच बार्टीला तेच महाज्योतीला, त्या विद्यार्थ्यांना स्टायपंड द्या अजितदादा पवार. अरे तुमचे आजारी कारखाने बंद पडतायत म्हणून तुम्ही पुरवणी मागण्यामध्ये 2000 कोटींपेक्षा जास्त निधी तुम्ही एका बाजूला सँक्शन करून घेता आणि 100-150 कोटी रुपये गावगाड्यातल्या बलुत्याच्या आलुत्याच्या भटक्या विमुक्त जाती जमातीच्या पोरांना PhD करू देत नाही तुम्ही. अजितदादा पवार, तुम्ही महाजातीयवादी आहात आणि तुमच्या या वागण्यामुळं ओबीसीच्या पोरांचं ओबीसीचं भवितव्य अंधकारमय बनतंय आणि हे आता ओबीसीच्या पोरांना चांगलं कळतंय. त्यामुळं आम्ही जोपर्यंत तुम्ही हे आमच्या मागण्या मान्य करत नाही तोपर्यंत आम्ही तुम्हाला दिवसाला अशा शेकडो शिव्या देणार.
कारवाई होऊ शकते तुमच्यावर.
अरे जेलमध्ये टाका म्हटलंय ना मी, जेलमध्ये टाका, काळ फासा, काही करा, आम्ही तयार आहोत. ओबीसीच्या प्रश्नासाठी, ओबीसीच्या विद्यार्थ्यांसाठी जीव गेला तरी बेहतर, पण अजितदादा पवार असल्या तुमच्या चेल्या चपाट्यांना आम्ही घाबरणारे नाही आहोत.
तुम्हाला रस्त्यावर फिरू देणार नाही.
अहो 8 दिवस मी बघितलं, मी मुंबईमध्ये 2 प्रेस घेतल्या, मी पुण्यामध्ये रॅली काढली सारसबागेपासून, शनिवारवाड्यापासून सारसबागेपर्यंत, वाजत गाजत भंडारा उधळत. कुठे गेले होते हे? वेळ पडली उद्या बारामतीला जाईन. त्यामुळं हे असले कुणाला तरी भीती घाला म्हणावं, आमच्या नादाला तुम्ही लागू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.